नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आजच आपण एका व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा विषय कव्हर केलेला होता. विद्यार्थी व पालकांच्या मनातील प्रश्नांची उत्तरे त्या सदराखाली आपण तो प्रश्न कव्हर केला होता. तो म्हणजे कर्नाटक राज्याचे रजिस्ट्रेशन परत रिओपन होतील का? आणि योगायोगानं याचं उत्तर जे आहे ते आजच आपल्याला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मी देतोय. कारण कर्नाटककडनं जे आहे ते कर्नाटक एक्झामिनेशन्स अथॉरिटी जे आहे, के ई ए यांच्या वतीनं एक नोटिफिकेशन जे आहे ते आज रिलीज झालेलं आहे. आणि परत एकदा ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटक राज्यामध्ये प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा आहे, विशेष करून M B B S, B D S, Ayurveda, Unani आणि होमिओपॅथी मेडिसिन या संदर्भाने, तर यांच्यासाठी हे रजिस्ट्रेशन आता रिओपन झालेले आहेत. कुणी करायचं रजिस्ट्रेशन? अशा विद्यार्थ्यांनी की यापूर्वी कर्नाटक राज्याच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये यापूर्वी आपण रजिस्ट्रेशन केलेलं नसेल अशा विद्यार्थ्यांनी. ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, परत त्या विद्यार्थ्यांना नव्यानं रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही आहे. रजिस्ट्रेशन जे असणार आहे ते कधीपर्यंत ओपन आहे? या आज चौदा जुलै आहे आणि यापुढे रजिस्ट्रेशन जे आहे ते सतरा जुलै सकाळी अकरा वाजेपर्यंत हे रजिस्ट्रेशन आपल्यासाठी उपलब्ध आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की M B B S, B D S, B A M एसच्या या प्रवेश प्रक्रियेमध्ये कर्नाटक राज्यातसुद्धा भाग घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा ॲडमिशनसाठी प्रयत्न करायचा आहे, तर त्या दृष्टीने जे ते रजिस्ट्रेशन अतिशय महत्त्वाचं असतं. ज्या ज्या मुलांनी अजूनही रजिस्ट्रेशन केले नाही, तर या सुवर्ण संधीचा ते लाभ घेऊ शकतात. अर्थात तिकडच्या प्रवेश प्रक्रियेत जात असताना साधारण बजेट किती असेल, फीस किती असेल, आपल्या मार्कावर काय मिळू शकतं, याची शहानिशा आपण नक्की केली पाहिजे. आमच्या वतीनं म्हणजे Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या वतीनं दरवर्षी विशेष करून बी ए एम एसच्या संदर्भाने कर्नाटक राज्यामध्ये बऱ्याचशा मुलांना ॲडमिशन्स करून दिले जातात. याही वर्षी आपण ते करणार आहोत. आपल्यापैकी कुणालाही आज रोजी जर एकशे चौवेचाळीस किंवा त्यापेक्षा जास्त स्कोर असेल तर त्यांचे रजिस्ट्रेशन आपल्याला लगेच करता येतात आणि व्यवस्थित फीसमध्ये तुमचं ॲडमिशन आम्हाला करून देता येईल. ऑलरेडी यावर्षी आपले सहा सात ॲडमिशन जे आहेत ते आपण कर्नाटकामध्ये आतापर्यंत फायनल केलेले आहेत. जर एकशे चौवेचाळीसपेक्षा कमी स्कोर असेल, एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, त्याही मुलांचे ॲडमिशन्स होतील. परंतु त्यासाठी आपल्याला थोडासा धीर धरावा लागेल, संयम बाळगावा लागेल. कारण दरवर्षी साधारण दोन किंवा तीन राऊंड झाल्यानंतर आयुर्वेदा आणि होमिओपॅथी या संदर्भानं जे आहे तर एन सी आय एस एमकडनं जो आहे तो कट ऑफ रिड्यूस केला जातो. त्यावेळेस हे विद्यार्थी नव्यानं पात्र होतात. परत त्यावेळेसुद्धा रजिस्ट्रेशन उपलब्ध होतील. त्यावेळेस जे आहे ते या विद्यार्थ्यांना आपण ॲडमिशन करून देऊ शकतो. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटकमध्ये BAMS किंवा BDS किंवा एम बी बी एससाठी जायचं असेल, बी एच एम एससाठी जायचं असेल तर रजिस्ट्रेशन प्रक्रिया परत एकदा ओपन झालेली आहे. सतरा तारीख सकाळी अकरा वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन ओपन असतील. Aspire Educare Institute मध्ये आतापर्यंत हजारो विद्यार्थी पालक येऊन गेलेले आहेत, इन्क्वायरी करून गेलेले आहेत. मग ती कर्नाटक राज्याच्या संदर्भाने पण बऱ्याच जणांनी केलेली असेल. जर आपण अजूनही इच्छुक असाल तर निश्चितपणे तुम्ही ऑफिसला व्हिजिट करा. रजिस्ट्रेशन प्रक्रियेत आपण जाऊया आणि तुमचं ॲडमिशन जे आहे ते यावर्षी BAMSच्या संदर्भाने किंवा जी का आपली चर्चा झाली असेल त्या संदर्भाने आपण कर्नाटकामध्ये तुम्हाला पूर्ण करून देऊ. सो एक महत्त्वाची माहिती आहे. हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि या माध्यमातून जे ते प्रवेश प्रक्रियेसाठी जाण्यासाठी जी संधी उपलब्ध झाली आहे त्याचा आपण सगळ्यांनी फायदा नक्की घ्यावा. धन्यवाद. Thank you.